पिक्चर मध्ये सर्व स्टोरी दाखवले ना, सर्व नाही नाही काय नाही, लव्ह स्टोरी बिरी दाखवले ना, तर काय मला सुद्धा प्रेम बिम कुठे काय नव्हतं.
स्टोरी दाखवली सेम तशीच आहे. ते ब अच्छा.
घर आहे.
हम्म, हम्म.
आता एकशे काहीतरी आठ वर्ष झाली या घरात.
अच्छा. नमस्कार, मी दीपक पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करतो. मुंबईचा पहिला हिंदू डॉन, दाऊदचा कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या मन्या सुर्वे याच्या गावात आपण आज भेट देण्यासाठी जात आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण मन्याचे घर व त्याचे नातेवाईक यांना भेट देणार आहोत, तेव्हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा ही विनंती. दादा, मन्या सुर्वेचं घर हे जाकादेवी मंदिर आहे.
हो ना.
दादाने सांगितल्या पद्धतीने अजून मन्या सुर्वेचं घर ही पुढे आहे. मन्या सुर्वेचं घर बघायच्या आधी आपण इथला समुद्र किनारा बघून घेऊया. अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असा समुद्र किनारा आहे, तो एकदा बघून घेऊया. वाव, किती सुंदर असा समुद्र किनारा आहे. अगदी निर्मनुष्य, संध्याकाळची वेळ आहे पण ह्या ठिकाणी कोणीही दिसत नाहीये. खूप शांत वाटतं इथे आणि थंड हवा इथे येते. ह्या ठिकाणचं पाणी तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आहे.
सुंदर असा समुद्र किनारा बघून आता आपण मन्या सुर्वेच्या घर बघण्यासाठी जाऊया. पाखाडीच्या रस्त्याने आम्ही आता ह्या छोट्या मुलांसोबत आपण मन्या सुर्वेचं घर बघण्यासाठी जातोय.
या बघ हा जुना पालखी आलेली ती.
हो हो, कुठे इथे?
किरण दादा, हा दरवाजा उघडा.
हां,
माझं किरण विजय सुर्वे.
आणि तुमचं आणि तुम्ही त्यांचे पुतणे आहात.
ओळख सांगा.
हो, किरण सुर्वे.
अच्छा, ओके. हां, ब्याऐंशीमध्ये त्यांचं एन्काउंटर झालं.
एन्काउंटर झाला.
मग त्यांचं गा
आणि मा एकोणीशे ब्याण्णव मध्ये त्यांना मी बघितलं नाही, पण मी होतो. माझा जन्म एकोणीशे शहात्तर, पण
हं, हं.
म्हणजे सहा सात वर्षाचं
त्यावेळी मी सहा वर्षाचा होतो आणि ते काय मुंबईला ना, त्यामुळे आमच्या मुंबईला मुंबईला येणं जाणं व्हायचं. भार्गव सुर्वे त्यांचा भाऊ, त्याचा पण हे ते भाऊ ना, त्याच्या रूमवरती मी जायचो, मन्याच्या रूमवरती जायचो मी.
अच्छा.
हा, असं होतं. बायको चांगली होती मला त्याची, यायची बिचारी इकडे ती.
हं, हं.
घेऊन येशील.
मग आता अ, त्यांचं इथे ते आता त्यांची मिसेस एक्सपायर झाल्यामुळे कोणी येत नाही.
तर आता कोण नाही, फक्त आम्हीच.
तुम्हीच आता हे सगळं बघतात.
आम्ही पण ते सर्व हे जुना घर आहे.
हं, हं.
आता एकशे काहीतरी आठ वर्ष झाली या घरात.
अच्छा.
हो. ते पडल्या बघितलं ना, दाखवलं काय?
हो हो.
कारण ते एक साईडचे पाका ते कोसळलं पावसात, गेल्या वर्षी
पाखाडी गेले.
पावसाने. हां, हां, हां.
पावसामध्ये. हो.
काय मुंबईला काका वगैरे सर्व आता कोण काय लक्ष देत नाही.
गणपती गणपती ते इकडे झालं.
गणपती इथे आणतो
गणपती
गणपतीत फक्त येतात.
जुन्या घरात. अजून घर नवीन लास्ट नंबर भावाने घर पाठी बांधलाय, दोन नंबर घर भाव आहे त्याने पण पाठी बांधलाय.
तिकडे बांधलं दुसऱ्या. हो.
हं, हं.
गणपती वगैरे काय आणत नाही, गुढी पण उभी इथेच करतो. आज इथेच केले
हम्म. होय होय.
अच्छा.
गणपती, बाकी सर्व सण इकडेच करतो.
हम्म.
हं, हं.
पालखी पण आता शिमग्याला इथेच येऊन बसते, इथे पाठी नाही घरात.
ओके. हं, हं.
बाकी सर्व सण इथेच करतो.
आणि मन्या मन्या सुर्वे कधी आले होते का इकडे?
मग मन्या सुर्वे आलेले पण ते आता आम्ही सांगतो का, माझा जन्म सांगितलं ना शहात्तर आणि ते
शास्त्र.
हं.
ब्याऐंशीला इन्कम झालं, त्याच्या आधी यायचे होते सर, आमच्या बाबांच्या टायमाला यायचे होते असे.
ते
हा.
हं, हं, हं.
हा, आम्ही कधी बघितलं नाही.
अच्छा.
भार्गव सुर्वे बघितलं, भार्गव ते अन्नात आहे ना भार्गव सुर्वे, ते खेळायचे आमच्याकडे विट्टी, हे दोनशे एकशे डॉलर ते
हां, हां.
हा.
पैसे नाही. गावकडला महाशिवरात्र चालू तेव्हा आम्ही गेलो, तिघांना पंधरा पंधरा रुपये दिले होते.
हा.
अच्छा.
पिक्चर मध्ये सर्व दिसतो हे दाखवले ना सर्व.
स्टोरी दाखवली. सेम तशीच आहे.
नाही नाही काय नाही, लव्ह स्टोरी बिरी दाखवले ना, तर काय मला सुद्धा प्रेम बिम कुठे काय नव्हतं त्याच्यात, ते काय फालतू दाखवलं.
ते ब अच्छा. मग
ज्यावेळी अं, ही मनासुरी बायको ना अरुणा काकी, मी जायचो तिच्याकडे खोलीवरती आठ आठ दिवस, ती एकदम म्हणजे अरुण काकी आमची चांगली होती.
मग त्यांच्या मिसेस कुठे कोणता इकडच्याच त्या?
नाही नाही, गाव तिचं, गावकरी गाव तिचं.
गावकडीच्या त्या?
हो माय
माहेर.
म अच्छा अच्छा. म्हणजे ते पिक्चरवर दाखवलं ते खोटंच आहे.
हा.
हां, हां.
सर्व सर्व खोटं दाखवलेलं हो. काय नाही ते सांगतो काय, आता राहू आम्ही पिक्चर आला ना हा सुकाट्यात वाडा काढला पिक्चर मन्या सुर्वे म्हणून, तर तुम्ही मुंबईला गेलो होतो, तिला विचारलं मी अरुण काकीला, मी एक माहिती ही दिली ना आता परमिशन पिक्चर काढून कशी, तर ती बोलली, काकी बोलली नाही दिली परमिशन पिक्चर.
तर ते फक्त हं. हां, हां. असं.
बाकी आतमध्ये व्हिडिओ करताय का? देवाची खोली आहे, देवघर.
हं, हं, हं. ओके. ते पण जुनाच आहे अगदी. जुनं स्ट्रक्चर असं.
हो जुनं घर
अगदी जुना म्हणजे खूपच अ, जुनं घर आहे तुमचं.
एकशे आठ वर्ष झाले सांगतो काय.
अ, एक
इथे लाईट आहे, दिवसा लाईट आहे.
हं, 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 हं. अच्छा. हं, हं. जुना अगदी खूप जुना आहे.
हा इथे गेल्या वर्षी पडलं, गेल्या वर्षी पावसात पडलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन तीन दिवसांनी मी हे टाकला होता, हा कागद आहे ना ताडपत्री मोठी वरती टाकली टाकली आणि दुसऱ्या दिवशी परत ते वाऱ्याने अशी परत पडली.
पावसामुळे. हं, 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 हं.
त्याच्यानंतर काय खाली उपरायचं ना, त्यामुळे ही आहे ना जुनी पहिली मातीची भिंत आहे पूर्ण दगडी टाकून.
हं, हं, हं.
मुंबईचा डॉन असलेल्या मन्या सुर्वेचं घर व त्याचे नातेवाईक यांना भेटून खूप आनंद झाला. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा या ही विनंती. आणि आपणही नक्की ह्या गावाला भेट द्या. गाव हे अत्यंत सुंदर आहे. स्वच्छ समुद्र किनारा ह्या गावचं वैशिष्ट्य आहे. कोकणातले हे टुमदार असं गाव आहे. आपण ह्या गावाला नक्की भेट द्या ही विनंती.
La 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 la. La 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 la. La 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 la.